शांतीवन बुद्ध विहार पाथरी चिचाळ इथं 11व्या वर्धापन दिन 27 व 28 फेब्रुवारीला भव्य धम्म मेळावा कार्यक्रम संपन्न. बुद्धमूर्ती संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे मोठ्या दिमाखात अनावरण. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा महाबोधी उपासक संघ नागपूरच्या विद्यमाने शांतीवन बुद्ध विहार पाथरी चिचाळ, तालुका पवनी, जिल्हा भंडारा इथं 2 दिवसीय बुद्ध धम्म मेळावा दिनांक 27 फेब्रुवारी व 28 फेब्रुवारी 2025ला मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक 27 फेब्रुवारी 2025ला भिक्षू संघाचे व उपासक संघाचे 8 ते 9:30 भिक्षू संघाचे अल्पोपहार व उपासक उपासिकांचं भोजनदान, त्याचप्रमाणे महापरित्राण पाठ रात्री 10 ते 2 वाजेपर्यंत भदंत विनय बोधी महाथेरो व तथागत गौतम बुद्धांचा भिक्खू संघ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. दिनांक 28 फेब्रुवारी 2025ला 12 ते 1:30 वाजेच्या दरम्यान तथागत गौतम बुद्धांच्या पूर्णाकृती मूर्तीचं अनावरण भदंत विनय बोधी महाथेरो, भदंत नागसेन महाथेरो, भदंत प्रशीलरत्न गौतम, भदंत रत्नसार, भदंत मेत्तानंद, भदंत संघानंद, सदानंद श्रामनेर बुद्धपाल भिक्षुनी पट्टाचार्य व संपूर्ण भिक्षू संघ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी भिक्षू संघाच्या उपस्थितीत दैनिक माझा मराठवाडा या वर्तमानपत्राचे संपूर्ण भिक्खू संघाच्या उपस्थितीत भंडारा जिल्ह्यातील शांतीवन बुद्ध विहार इथं लोकार्पण करण्यात आले. संघाच्या उपस्थितानंतर 1:30 ते 4 वाजेपर्यंत 3 अंकी रमाई नाटकाचं सादरीकरण करण्यात आले. सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत संत तुकाराम व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण 28 फेब्रुवारी 2025ला सायंकाळी 4 वाजता करण्यात आले. वरील संत तुकाराम व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण दैनिक माझा मराठवाडाचे मुख्य संपादक दशरथ सुरडकर यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अड्याळ येथील सरपंच शिवशंकर मुंगाटे उपस्थित होते. विशेष अतिथी म्हणून कवी व साहित्यिक मकरंद पाटील जळगाव हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, भारत तिबेट मैत्री संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अमृत बनसोड, महाराष्ट्र शासन समाजभूषण DG Rangari, धम्म प्रचारक लिमचंद बौद्ध, ग्रामपंचायत अधिकारी पौर्णिमा साखरे अड्याळ, दैनिक माझा मराठवाडा वृत्त संपादक प्रवीण तायडे, दैनिक माझा मराठवाडा कार्यकारी संपादक संजय दांडगे, तुळशीदास गवळीकर, कुसुमताई गवळीकर, भंडारा जिल्हा संविधान संघर्ष समितीचे अध्यक्ष रोशन जांभूळकर, प्राध्यापक राजेश नंदपुरे, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष पंकज वानखडे, सामाजिक कार्यकर्ते असित बागडे, रामराव गाडेकर नागपूर यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. सामाजिक यावेळी संपूर्ण मान्यवरांच्या उपस्थितीत तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अशोक स्तंभ, सम्राट अशोक, संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना अभिवादन केल्यानंतर संत तुकाराम महाराज व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आले. यावेळी सरस्वती कॉन्व्हेंट स्कूल चिंचाळच्या मुलींनी पाहुण्यांचे नृत्यगीतानं स्वागत केले. त्यानंतर पत्रकार संजीव भांबोरे यांनी शांतीवन बुद्ध विहाराच्या बाबतीत आपल्या प्रास्ताविकातून सविस्तर माहिती दिली. यावेळी मार्गदर्शन केल्यानंतर संपूर्ण मान्यवरांचं सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन शांतीवन बुद्ध संचालक जीवन बोधी शांतीवन बुद्ध विहाराचे अध्यक्ष धम्मरक्षित बौद्ध विहाराचे सहयोगी व पत्रकार संजीव भांबोरे यांच्या वतीनं सन्मानित करण्यात आले. जटा टाइम्स, जनता टाइम्स, संजीव भांबोरे, भंडारा.
माईक लावा बरं, आपल्याला उडवून देईन एवढा आवाज आहे त्यांचा. पोरो, तुम्ही सांगा रे, आम्ही किती जण आहोत? एक, दोन, तीन, चार, किती आहे? बोला, आम्ही किती जण आहोत? किती जण आहोत? पाच जण. बाबा, तुम्ही एकट्याच बोलत जाताय, तुमचा आवाज लय तुफान, बाकीचं काहीच नाही. बरं, ठीक आहे. आम्ही आहोत पाच जण आणि तुम्ही किती आहे?
भरपूर.
भरपूर आहे. 50-100 तर असेल.
जास्त आहे, हा.
जास्त आहे. मोज, ज्याची इच्छा असेल त्यांना मोजून टाका आपल्याला काय करायचं? आणि मग तुमची ना आमची कबड्डी लावली तर कोण जिंकल? कारण शक्ती कोणाची जास्त आहे? तुमच्या. मग घ्यायला कोण पाहिजे, आम्ही का तुम्ही? आम्ही. घेऊन कोण राहिलं? तुम्ही गाववाले आहे ना? आणि तुम्हाला मी सांगतो, तुमचा फायनल जय महत्वाचा आहे महिला मंडळीचा. एक
पण नाही, त्यांना माहित होतं, अरे खुद के लिए जीना वो जीना नहीं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, खुद के लिए जीना वो जीना नहीं है और सेवा में मरना वो मरना नहीं है. जो स्वतःसाठी जगतो तो फक्त स्वतः पुरताच राहतो, पण जो समाजासाठी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.